आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी.
हे बघा इकडे आहे ना आमचं गोविंदा पथक आणि एक स्पायडरमॅन तयार करतात आणि आपल्याला ना आता थोड्या वेळातच आहे ना इथं एक स्पायडरमॅन बघायला भेटणार आहे. झालं काय झालं काय?
मंडळ चेंबूर दुसरी सलामी स्पायडरमॅन.
नमस्कार मंडळी, Kokanchi mansa यूट्यूब चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मंडळी सर्वांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ कोणता आहे ते तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर आज आहे ना आम्ही चाललोय दहीहंडी फोडायला. आम्ही आमच्या चेंबूरवरून लोणावळा आणि पुणा, आणि पुण्याला गेल्यावर आहे ना आपला मस्तपैकी रंगीबेरंगी दहीहंडी अशा लाइटिंगमध्ये सजवलेल्या असतात आणि फुलांनी सुद्धा सजवलेल्या अशा दहीहंड्या बघायला मिळणार आहेत. तर पुण्यातला दहीहंडी उत्सव आहे ना हा संध्याकाळी सातच्या नंतरच चालू होतो. आपल्याकडे मुंबईला आहे ना दिवसाचे दहीहंडी असतात, तर पुण्याला संध्याकाळी सातच्या नंतर हा दहीहंडी उत्सव खरा सुरुवात होतो. तर चला आता आम्ही लोणावळ्याला चाललोय. लोणावळ्याला आपल्याला थर लावायचे आहेत आणि तिकडून मग पुण्याला जायचं आहे. आणि हे सगळे आमचं आहे ना sahayog govinda pathav, हे बघा हे सगळे इकडे आहेत आणि इकडे सगळे आहेत ना हे बघा फोटो काढतायत. तर चला आता डायरेक्ट आपण भेटूया लोणावळा. तुम्ही बघा ही आमची बस आहे आणि या बसमधून आपण जायचं आहे पुण्याला. चला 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 मंडळी, चला आम्ही आता फायनली आहे ना लोणावळ्यामध्ये पोहोचलोय आणि इथे आपल्याला पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आहे, त्या चौकामध्ये आहे ना जाऊन आपल्याला हंडीला सलामी द्यायची. हा बघा आर्यन आहे आणि हा आमचा टॉपर आहे. तर चला हे बघा इकडे ना पुढे दोन दोन हांडे असतात, त्या दोन्ही पण हांड्यांना आपल्याला सलामी द्यायची. अर्धे जण पुढे गेलेत आणि अर्धे आहेत ना हे बघा इकडून चालत येत आहेत परत. हे बघा तर चला, हे चला लवकर. तर मंडळी हे बघा इथे एक हांडी आहे आणि आता इथे हांडीची पूजा करतायत. अजून हांडी बांधून झाले नाही. तर हे बघा आता इथून आपल्याला पुढे जायचं आहे, पुढे पण एक सलामी द्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इकडे यायचं आहे. इथं पण आपल्याला हांडीला नंतर परत येताना इथे सलामी द्यायची आहे. हे बघा, चला चला. तर हे बघा इकडे आता छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आहे आणि हे बघा इकडे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि इथेच ही हांडी आहे. हे बघा,
सर्व राजकीय पक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आजच्या या दहीहंडी चेंबूर यांनी आपल्या सलामीला सुरुवात केलेली आहे. बाजूला sahayog govinda pathav चेंबूर, घाटला चेंबूर आणि अतिशय सुंदर ही पाच थराची सलामी. अभिनंदन. चला गाणं वाजवा गाणं. वेशभूषा केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेतील हा गोविंदा या ठिकाणी शेवटच्या थरावर जाऊन सलामी देणार आहे. साई उत्कर्ष गोविंदा पथक अतिशय सफाईदारपणे पाचव्या थराची सलामी. सगळ्यांनी जरा उभे राहा जरा. छत्रपती शिवाजी महाराजांतील वेशातील हा मावळा या ठिकाणी सलामी देत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी.
चला फायनली इथे आहे ना दोन्ही पण सलामी आमच्याच sahayog govinda पथकाचे दोन ग्रुप केलेले आम्ही इकडे येऊन दोन ग्रुपने पाच पाच थराच्या सलामी दिल्या. ज्यावेळी सात थर लावायचे असतात ना तेव्हा आमचे गोविंद पथक दोन्ही पण एकत्र येतात आणि मग सात थराची सलामी दिली जाते. हे बघा आता इथे दोन ग्रुप केले आम्ही, दोन्ही पण ग्रुपने पाच पाच थराच्या सुंदर अशा सलामी दिल्या आणि एका सलामीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा वेशभूषा करून सलामीचा जो वरचा गोविंद होता तो सलामी देत होता. हे बघा आता थर लावून झाल्यानंतर आहे ना सगळीकडे जेवायला आले आणि हे इकडे ना सगळे जेवायला बसले ते बघा.
हे बघा, मस्तपैकी गरम गरम पावभाजी खात आहेत. तर अर्धे इकडे बसलेत, अर्धे इकडं. हे बघा, असे ग्रुप ग्रुपनी बसलेत जिकडे तिकडं. तर चला आता इथून आहे ना आपल्याला जायचं पुण्याला. तर मंडळी हे बघा, सगळेजण आता गाडीमध्ये बसलेत आणि आता आम्ही आहे ना इथून चाललोय पुण्याला. हे बघा, एवढे सगळेजण आहेत. हे बघा, आणि हे बघा सगळे यांची खूप मजा मस्ती चालले. हे गाडी आणि अजून एक आमच्या गाडीच्या पाठीमागे अजून एक गाडी आहे.
आहे का आम्ही साई जल्लोष वाले नाहीये, साई आपले काय सहयोग वाले.
मंडळी फायनली आम्ही आता पुण्यामध्ये पोहोचलोय आणि इकडे आहे ना आपल्याला पुण्यामध्ये आज मस्तपैकी रंगीबेरंगी कलरच्या अशा हंड्या बघायला भेटणार आहेत. मस्तपैकी सुंदर अशी लाइटिंग बघायला भेटणार आहे. आणि हे बघा आमचं संपूर्ण गोविंदा पथक इथं उभं आहे. आता थोड्या टायमातच आपल्याला इथे आहे ना सलामी सलामी द्यायची आहे. हे बघा, आणि खूप गाड्या आहेत इकडे, खूप ट्रॅफिक असतं. हे बघा पूर्ण या साईडला आहे ना, पूर्ण या साईडला आपल्याला आता सलामी द्यायला जायचं आहे. हे बघा, ही हंडी आहे. चला, हे बघा इकडे आहे ना आमचं गोविंदा पथक आणि एक स्पायडरमॅन तयार करतात आणि आपल्याला आहे ना आता थोड्या वेळातच आहे ना इथं एक स्पायडरमॅन बघायला भेटणार आहे. तर बघूया आता इथून एक मोठा असा स्पायडरमॅन बाहेर पडणार आहे या गोलक्यातून. ए स्पायडर, काहीतरी झालं काय, झालं काय, काहीतरी नवीन.
काहीतरी नवीन राडा होणार.
स्पायडरमॅनला आहे ना सगळेजण लपून घेऊन चाललेत का स्पायडरमॅन आहे ना अचानक पब्लिक मध्ये दाखवायचं नाही, डायरेक्ट थराला सलामी देताना स्पायडरमॅन दिसणार आहे बहुतेक. तर चला, हा बघा आमचा स्पायडरमॅन, स्पायडरमॅन हा बघा स्पायडरमॅन बघा. चला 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 चला, आता आपल्या पुढे सलामी द्यायची आहे. हे बघा पुण्याला आल्यावर आहे ना मस्तपैकी आपल्याला रंगीबेरंगी हंड्या बघायला भेटतात इकडे आणि खूप सारी अशी लाइटिंग केलेली असते, ते आपल्याला इकडे बघायला भेटणार आहे. आणि हे बघा.
सुंदरशी सलामी sahayog mitra mandal चेंबूर या ठिकाणी देत आहेत. या सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले सन्माननीय मान्यवर नानासाहेब वाळके, सन्माननीय विशालजी गांधीले, डॉक्टर दिलीपराव मुरकुटे, राहुलजी कोकाटे मान्यवरांचं सहर्ष स्वागत. डोळ्यांचं पारणं पेरणारी ही सलामी sahayog mitra mandal चेंबूर दुसरी सलामी स्पायडरमॅन.
म्युझिक.
आता आम्ही होतो बाणेरमध्ये आणि आता बाणेरमध्ये आम्ही एक सलामी दिली इथे. तर इथून आम्हाला पुढे जायचं आहे कोथरूडला. तर चला, सगळी एकदम आता गडबडच होणार आहे, पळापळ होणार आहे. तर चला आता डायरेक्ट कोथरूडमध्ये भेटूया. चला मंडळी, आता आम्ही पोहोचलोय कोथरूडला. आता या कोथरूडला पण आपल्याला आहे ना सलामी द्यायची आहे दहीहंडीला. तर चला बघा, सगळेजण आहे ना पळतात, कारण का इकडे आल्यावर आहे ना खूप ठिकाणी सलामी द्यायची असते. तर चला आता कोथरूडला परत एकदा आपण सलामी द्यायची आहे.
वैष्णवच्या ब्लॉगला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब रे.
तर चला मंडळी,
अशी चला चला चला, सुरू झालेले पहिला पहिला थर झालेला सुरू झालेला आहे. चला बघूया बघूया, टाळ्या टाळ्या, come on come on come on everybody, yes yes. चला एक दोन तीन चार आणि चार चढले. वा या क्या बात है, नाईस. शिवशाही प्रतिष्ठान बघूया, सगळ्यांनी बघून घ्या. आणि हे बघून गेलो तंत्र लक्षात आलं का आपल्या घरी जाऊन आपण चला टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांच्या फक्त.
चला जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
बली की जय. मंडळी, फायनली शेवटची हंडी फोडून झाले आणि सुंदर असे कडक असे सात थर लावून आम्ही उतरवलेले. सगळे आमचं गोविंदा पथक सगळे जण खूप खुश आहेत सर्वजण.
खूप आनंदी आहेत, कारण का या वर्षी सुद्धा दरवर्षीप्रमाणे सात थर लावून आज कडक सात थर उतरवलेत. हे बघा, भाव्यानं हंडी फोडले ना भाव्या आता. हा, आता शेवटच्या हंडी भाव्यानं फोडले आणि ती पण एकटा उचलणारा आपला अमोल.
हे भाई, आम्हाला घे ना ब्लॉग मध्ये यार.
मस्त अमोल.
आमच्या भावाला लाईक द्या, सबस्क्राईब करा, बस हीच आमची.
हा बाबा, हे बघा.
आमचा भाऊ फुल मोठा, हा फुल सपोर्ट करा. आमचा भाऊ मोठा होऊ दे. वैष्णव घाणेकर.
चला मंडळी, हे बघा, आता इकडे सगळ्यांचं ना, इकडे सगळे आपले गोविंदा पथक, हे बघा, सगळे गोविंदा पथक इकडे सगळे फोटोशूट करताय. आता फोटो काढतील.
एकदम मजबूत.
हा, मजबूत ना. हा, तर चला, सगळेजण खूप दमलेत, सगळेजण दिवसभर खूप खूप दमलेत फिरून फिरून. खूप अंड्यांना उतरवले.
उतरवले.
हो नक्की, काही अंड्यांना सलामी दिल्या, पाच तराच्या दिल्या, सहा तराच्या दिल्या आणि इथे शेवटच्या अंडीला सात तराची सलामी दिली आणि नंतर मग ही अंडी फोडली. मंडळी, फायनली दहीहंडीचा कार्यक्रम संपलेला आहे आणि सगळी प्रेक्षक मंडळी घरी गेलेले आहेत आणि आपले गोविंदा पथकाचे सगळे मेंबर आहे बघा, हे सगळे इथं आता तयारीला लागले, कारण आता थोड्या टायमात आपल्याला जेवणाचा कार्यक्रम होणार आहे. तर घरामध्ये होतो त्याच्यामुळं सगळा पूर्ण व्हिडिओ नीट आपल्याला बनवता आला नाही, तर जेवढा थोडा थोडा बनवायला भेटला तेवढा थोडाच बनवला आहे. आणि हे बघा, चला आता जेवायचं आहे आणि एकदा पुन्हा आपल्याला गाडीत बसून आपल्या चेंबूरला जायचं आहे. तर चला, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.